At the Belgian Waffle Satara, Shravani Solaskar यांच्यासोबत त्यांची जी वेब सिरीज आहे माझी शाळा, तिची संपूर्ण टीम सुद्धा या इथे आलेली आहे. So the Belgian Waffle Satara is really amazingly happy to have the entire team of Shravani Solaskar and Majhi Shala. We would like to welcome all of them. Welcome, Shravani.
तर मित्रांनो, कसे आहेत, बरे आहेत का? Rc23 Marathi ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग म्हणजे मी जाणार आहे श्रावणी मॅमसोबत, म्हणजे सातारमध्ये एक नवीन शॉप उघडलेले आहे, त्या शॉपच्या उद्घाटनासाठी जाणार आहे. भव्य दिव्य उद्घाटन आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण ब्लॉग स्टार्ट करू.
It's time, along with this grand opening, we also have some great influencers coming in. आपल्या सर्वांसोबत आता येत आहेत at the Belgian Waffle Satara, we have Shravani Solaskar, the renowned cricketer, and Shravani Solaskar, we welcome you, ma'am. Renowned actress and Instagram influencer. Welcome, Shravani. So welcome, Shravani. Welcome to Belgian Waffle Satara. We're very happy to have you. Please come. Now at the Belgian Waffle Satara, Shravani Solaskar यांच्यासोबत त्यांची जी वेब सिरीज आहे माझी शाळा, तिची संपूर्ण टीम सुद्धा या इथे आलेली आहे. So the Belgian Waffle Satara is really amazingly happy to have the entire team of Shravani Solaskar and Majhi Shala. We would like to welcome all of them. Welcome, Shravani, the entire team of Majhi Shala. ये तुमच्या टीम बरोबर काढायचं ना पूर्ण?
हो.
घे ना पूर्ण टीम घे.
स्वैग से करेंगे सबका स्वागत.
Have the actor Monu Ugale आणि त्यांची एंटायर टीम आपल्या सर्वांसोबत आहे. So Monu, welcome. We are very happy to welcome you at Belgian Waffle Satara. Please come.
तुम्ही फक्त समोर पोजेस द्या तुमच्याकडे कॅमेराला. चालेल.
ओके, चालू झालाय ते. रितेश दादा, पोच दे. आता बघू व्हिडिओ तुझा.
येणार की काय असं कसं आलं नाही?
काय बी बोलतोय
हा.
ना.
काय?
ओ हो हो.
हा.
कशी भारी वाज येतोय, अशी करतोय. जमले जमले.
ये ना बाळा, या बाजूला ये.
तुम्ही जा ना सर. नाही नाही, या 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 सर. असं कर बोल.
हा शाळेत
खूप छान काम करतात.
वर्षा तो छगन शाळेतला.
प्रसन्न मी क्लासमेट केलं मी सर आणि
प्रसन्नचा हा बेस्ट फ्रेंड आहे.
ते आहेच काही विशेष.
परवाचा एपिसोड पडलाय.
हो. हा Ritesh, हा नांदेडचा आहे, ब्लॉग वगैरे करतोय, तो पण आहे. सगळं आता हळूहळू दिसतील.
आता मला वाटतं काय करून
चालेल, जवळ या.
असेल आपले गीत गावडसकर हे आमचे लहानपणीपासूनचे मित्र आहेत.
थांबा,
आता ते एकदा माझी शाळासारख्या मोठ्या प्रोजेक्टला काम करतात. खूप बरं वाटतं की असं एक जवळचा आपला मित्र आहे, एका छान प्रोडक्शन बरोबर काम करतो. खूप चांगलं काम आहे, त्याचा रिझल्ट नक्कीच आपण सगळे बघताय.
तुम्ही सगळे एपिसोड बघताय ना?
नक्कीच बघताय. म्हणजे मी पहिल्या शाळेपासून कॉलेज वेब सिरीज आली, कॉलेजपासून आता माझी शाळा सगळे एपिसोड.
अरे वा, मस्त मस्त. हे ऐकून मला खूप छान वाटलं. आणि आता संकेतला ब्लॉग बघून त्याची काय रिॲक्शन आहे हे मला बघायचंय.
All the best Sanket.
हे ते निकॉन.
सोनीचा एकदा तुम्ही शूटवर ट्राय करा.
आमच्या आधीचे सगळे प्रोजेक्ट सोनीवरचेच आहेत, पण मला ते नाही आवडले. मला आत्ताचा रिझल्ट आवडला.
ते आहेच.
ऍक्च्युली ऑपरेटर वरती पण खूप डिपेंड.
ते सांगते ऑपरेटरवर.
आता शाळेनंतर नेक्स्ट प्लॅन आहे काय, कॉलेज वगैरे काय
कॉलेज टू नाहीये, पण आता दुसरा प्लॅन आहे जरा. सांगतोय, ऑफिशियली डिक्लेअर करतो.
माहित नसेल तर ऑडिशन वगैरे असेल
आहे का ऍक्टिंगची आवड?
ट्राय कॅरेक्टर आहे जर आपल्याकडे खूप. आता काय कॉलेजमध्ये असलं ना, हे एक वीक आपल्याकडे येतंय.
चालेल.
म्हणजे आता
हा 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 राईट.
आता तुमचा खूप फायदा झाला, तुमच्या माध्यमातून
तुला माझा शब्द चुकला. आता ती नाटकं पण करते. खूप छान ऍक्टिंग करते ती. ते वेगवेगळ्या हा नांदेडचा आहे, हा बीडचा आहे, हा चिंचणीचा, ही पण चिंचणीची, पण साताऱ्यात असतात. तो पण सातारचाच आहे.
100% दुसऱ्यांचं काहीतरी डोकं असणार आहे.
त्यासाठी सगळा एपिसोड बघा, कारण या दोघांचीच फ्रेंडशिप दाखवली जास्त.
ते आहेच, त्यांनी जर काय मागच्या एपिसोडला राडाच केलाय सगळा.
हे बघू, हे बघू. वाव, किती छान आलंय ना. हा, आधीच एकदा अक्षय बघ
मी तर लयच येडा दिसतो.
कसा दिसतोय.
येडा म्हणून आता कसला भारी.
हे सगळ्यांसाठी ठेवलेलं का ते?
हो, आता सगळ्यांना रिटर्न गिफ्ट येईल, फोटो काढून प्रिंट
म्हणजे जे कोण येईल तर त्यांना ते फोटो काढून प्रिंट काढून.
तुमचं जे काय आहे कंटेंटेबल मेमरीज राहील.
हो, आणि नाही मला हे बोललं असतं ना हे आम्हाला देणार आहे, मी सांगितलं असतं जागेवर 3 प्रिंट काढायला प्रत्येकाला एक एक.
मग तसं तरी सांगायचं होतं. आता पॅकअप केले सगळं.
हा ना, प्रत्येकाला एक एक प्रिंट दिली असती.
आता ज्यावेळेस तुमचा इव्हेंट असेल ना, तिथं वर तुमचा लोगो वगैरे सगळं ते ऑटोमॅटिकली आणि तो जो व्हिडिओ आहे ना त्यावरती पण ते ग्राफिक्स येणार म्हणजे.
हो, ते दिलं त्याने, सेंड केला ना तो पण व्हिडिओ छान वाटतोय तो.
आणि त्याच्या कसं पूर्ण लोगो येतोय आपलं जे काय स्लोगन वगैरे हे सगळे तिथून भारी आहे.
अच्छा, वगैरे काही नाही. आणि बघितलं का तुम्हाला कंटाळा येतो का बघू?
नाही.
नाही नाही नाही.
कधी ब्लॉगला तर तुमचं तुम्ही नाटकाला पोहायला वगैरे तर बऱ्यापैकी भरपूर काढलेला आहे.
मॅडमच्या ऍक्टिंगला पण केवढ्या एनर्जी होत्या आणि
का? ती केवढी होती?
खूप एनर्जी, खूप.
केवढी?
केवढा चालला तुम्ही?
खूप म्हणजे एवढा.
15,000 पेक्षा जास्त असतो.
येस, वैराट गड्डा. ह्याच्यामुळे मी खाली येऊ शकते. त्यानं मला हा धरून आणला.
उद्याचं निमंत्रण करूया सकाळच्या वर्गात सोमवारी संध्याकाळी 5 ते 8:30 आग्राचा टीमला संकेत येणार होता मला.
चांगलं चांगलं.
विराजचं आहे की आमच्या विराज खूप म्हणजे एवढा घेऊन विराज.
बघू फोटो येतो ना ते.
हो, तुला कॉल
काय काय नाही मला शॉपचं. हा
ठीक आहे, चालतंय.
मॅम, ते कार्ड देते का 2 मिनिट? काय ते कार्ड देत आहे का? हा, फोटो काढ. कशाचं? मजेत का? हो, मी मजेत आहे. आपला
इकडे बघ.
पण नाही.
बरोबर चांगलं भेटतो.
तुम्ही विजिट केलं नसेल तर उद्या वगैरे विजिट करू शकता.
रिक्वायरमेंट असते
चालेल चालेल.
वर्कशॉप वगैरे असतात आपण करूया कॉलेजवर.
हा.
चालेल.
तनू मोहिते, हाय तनू, हाय सारिका.
येते ना गौरव, पहिला फोटो घेतो.
इथून जवळ तुम्ही ओपन करा. या सगळ्यांनी एक एक घ्या. एक माझं.
चालू आहे, चालू आहे.
अक्षय, अक्षय कॅमेराला दे. तुला खायला नाही दिलं. हा, दे, दे, दे. मी खाणार आहे.
काय ना?
फॅन फॉलोइंग आहे का? Thank you आल्याबद्दल. Thank you sir.
Thank you बोलवल्याबद्दल.
<laughs>
Thank you बोलवल्याबद्दल.
Thank you तुम्ही आल्याबद्दल. प्रॉब्लेम असा झालाय की तुमचा वेफल आहे ना, तुम्ही ज्यावेळेस निघलाल ना त्यावेळेस मी बनवायला लावला आणि त्यांना सांगितलेलं मिक्स जेवढे ट्राय आहेत ना तेवढे द्या सॅम्पलचे.
हा.
आता जे बेस्ट सेलिंग आहेत ते तुम्हाला दिले.
अच्छा अच्छा, चला गाईस, तर तुम्ही सुद्धा साताऱ्याच्या इथे ST स्टँडच्या शेजारी 7 स्टार मल्टिप्लेक्स आहे, तिथे आलात तर नक्की तिथे बेल्जियम वॅफलला जावा आणि मस्त मस्त तुम्हाला जे आवडतं, ज्या टाईपचा वॅफल आवडतो ते खावा. मस्तपैकी पिंक कलरचा <laughs> चॉकलेट, व्हाईट चॉकलेट आणि तिथे केक पण आहेत वेगवेगळे, तर ते पण ट्राय करा. Bye bye.
Bye.
चालेल, चलो बाय. कसं येणार आहे? कुठली गाडी आहे? दोघं गाडीवर.
गाडीवर नाही.
हा चालेल, चलो बाय. चला.
हो बाय. हो हो हो, फक्त समोर घ्यायचं मला बाय.
हळू जा आणि हळू ये. बाय. चलिए.